अरे मेल्या तुका सांगू, ता जर नाका पटला ना पटला तर खरोखर सांगते तुका, देवाच्या त्यांचं ना माझा मागणं पुरा आला ना तर दर दिवशी न्हातलंय मी. खोटा नाही सांगणार तुका, फक्त आता माका पट्टा नाही, फक्त माझा फक्त ना आता मागणं पुरा जाऊ नये, खरोखर सांगते तुका. थांब थांब, कोणतरी येतात मग करते मग करते.
काय रे बंड्या, कोणाक पटवचा म्हणतो?
अरे नाही रे बाबा, मी कोणाक पटत तुला, मी मेले गरीब माणूस, आमका पोरा पटत.
रे मेल्या, तुया पोरा पटवची स्वप्न पण बघू नको, कारण पोरा आमच्यासारख्या हँडसम पोरग्यांका पटत, याच्यासारख्या वांढरांका नाही.
ए होय होय, केडला आपल्यालाच मुराडता, माका मोठे म्हणा सांगू नको. अरे मी काय म्हणतोय, ह्यो कोण?
अरे ह्यो, अरे सांगू का विचारलंय, आमच्या आत्याचो झील मुंबईसून इलो हा.
हो हा हा, काय रे भाई बरो मा?
हो आय आय.
ए बाबा, हे का विमल दुकान काय तर सांगूक सांग, मेलो ओयो ओयो करता.
अरे मेल्या इमल नाही खाऊ का त्यांनी? मेल्या मुको हा तो मुको. अरे मेल्या तुझ्यासारखं विमल खाऊन पचा पचा करणार नाही तो रस्तो भर.
ए होय होय, मोठेपणा सांगू नको, मी तरी इमल खान तांबडा करते, तू तर मला पान खाऊन नुसतं तांबडा करत सुटलेलो असत. पण ता मरणे जात खय तू?
काय नाही रे बंड्या, हैसरच इल्लो तुझ्याकडे. चल मरे काहीतरी करूया.
काहीतरी करूया, अची बची खेळूया.
अची बची काय मेल्या, लहान पोरांचे खेळ. अरे मी म्हणते काहीतरी खाऊचा करूया, कोकणातलो रानमेव मस्त पैकी असा काहीतरी.
रान मेवो रान मेवो, ए मेल्या कोणची तरी मस्त तोरा काढूया, मीठ मसाला लावून मस्त खाऊया.
ए बाबा, तोरांचा विषय नको. गेल्या वर्षी माहित आहे मा परबांच्या बागेत बबन्या कसो कुत्र्यासारखो लोण लोण मारल्या नाही तो.
ए होय रे होय, नको नको, माका मार खावचो ना या. मग दुसरा काय करूया?
ए आहे ना आहे ना.
हे अरे हे काय करूचं ठरला आणि अण्णा अण्णा काय करता? अरे अण्णा आत्ताच गेलो अडे मटक्याला.
अरे तो अण्णा अण्णा नाही म्हणता, मेल्या करना करना म्हणता. होय ना रे?
अरे कर ना, अरे फटकिली तोंडावर मेल्या तुझ्या. अरे असं सांग मरे. अरे पण कर ना, आता आता लागतं गावतलीच होय.
अरे करना ना, चल तुका दाखवतोय, बस गाडीवर बस, चल जाऊया चल.
चल बाबा चल. ए पुढे बस मेल्या, चल बस अगदी मरता मेलो, कैसं हाडलं एक एक सुरकाटा.
बसलंय मा.
चल चल मेल्या, कैसं इलं महाराज.
आहे ना आहे ना.
काय झाला काय काय तुझा? अरे काय आहे ना?
आहे ना. अरे आहे ना आहे ना.
अरे कर ना, अरे मेल्या करना नाही ती रे, रतांबे ते रतांबे, करना बारकी असत.
हा.
मला मुंबईत जाऊन काय सापच विसरलं काय, सगळा यादाच गेली काय तुझी?
काय मेल्या कसली सुरकाट आणलं. चल चल होय, का- काय फटकी तोंडा चल मेल्या, गप रो तोंड गप थे करणार दिसलं नाही काय हो दाखवायचा.
ए चला उतरा, तुमका करंदा दाखवतोय. अरे उतरा मरे, काय नारळ देऊ का काय तुमका? काय मेल्यानु.
खडे जाऊचा खडे जाऊचा.
हा बघ या साईडला जाऊचा. हा चला. ए सावकाश उतरा नाही तर गुटली उडवायची खालती.
ए गबरो मेल्या खंयसून सुरकाट हाडलं.
काय बोलणार ते बो मारता.
बघलं बघलं रे. अरे चांगलंय तुका मर मर चल. कसली मेल्या पाहुणे हाडलंय, भटकी पडा पिडूक हाडलं आमका इथं.
काय झालं तर मेल्या माझ्या नावावर येतला.
काय हाडलं तर बरं होतं असलं. हे पडत ना तर आमका ह्याची कुठली नेवची लागतली, माझ्या झोपान नाही बाबा.
ते काय
आहे मेल्या खंयसून हे पाहुणे हाडलं मराक.
जाऊन दे, चल तू करंदा खाऊक जाऊया लवकर.
करणा असत काय? ए बाबा गबरो, करणा दाखयतो तो बघूया.
अरे हायती तर गेल्यावर करणार.
करणा खय होत
चल जाऊया पुढे असंच चल.
काय मेल्या करणा खय होत तुझी?
अरे ही ब मेल्या करना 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 काय नुसती.
ये करणा हिब हिब करणा खाया मरा रे. ए मेल्यानु करणा खाताय का? घराकडे जाऊन मीठ मसाला लावून खाऊची होत मा.
मस्त आयडिया रे, गाडी आहे, चला खाऊया मस्त पैकी घराकडे जाऊन.
म्हणजे काढा झाला
अरे पण हाताक डीक लागता, डीक लागता मेल्या हाताक.
मेल्या हातात काढ झाला अशी भांडा आहे मला हाडू गेला नाही, सगळं मागा करू आहे. थांबा थांबा इकडे वाईट थांबा. टन टन
अरे गावठी सत्तर घेऊन इलं मरे, कामच केलं.
धरा आता, धरा धरा आणि काढा मेल्यान.
खतरनाक खतरनाक.
चला चला काढा
चला काढूक लागा काढूक लागा.
मेले बघा मेले किती गावली. चला जाऊया ना आता.
मग
चल चल मस्त करूया आणि खाऊया मस्त.
चल चल, काय बोलतो तर आधी काय समजत नाही.
चल
ए चला चला जाऊया.
चल जाऊया मस्त.
होय
ले मग आता मजा येते, मजा तर आता तोंडाक पाणी सुटला मीठ मसाला लावून.
तेच मीठ मसाला लावल्यावर किती भारी वाटताला.
ए बाबा हेका परत हाडू नको, ह्याची काय भाषा कळणार नाही. हो इमल जेव्हा थुकात ना तेव्हा हेका घेऊन ये माझ्याकडे मरा.
ए मेल्या इमल नाही का.
चल ए माका मारतो रे ती यार, झेजरून टाकीन तुका. चल ए तू हेचो भावना होणार सोडतोय तुका. चला चला उतरा उतरा.
पटपट उतार मेल्या, चल करूया.
अरे उतार नमुनोच आहे हो, खरोखर.
तर काय सांगतलंय का हे बाबा, आता ही हल्ली खरी, आता मीठ मसाल्याचा काय तर बघा.
हा बघ बाबा, मी मिठाचा बघतोय, मसाल्याचा बघूया नंतर कसा काय ता.
मग जा घेऊन जा, मीठ घेऊन जा जा.
अरे कंटाळा येईल अरे माका.
हे काय मेल्या आयुष्यासारखं करत मेल्या.
तेजल्या वाईट घराकडे जा, घराकडे कोण नाही असा, मिठाच्या बरणीतला जा मीठ घे आणि ये. जा मरे मेल्या, असं काय करतो काय मेल्या.
ए ए ए बाबा, माझा मस्तक फिरव ना काय, तोय नाही म्हणता तूही नाही म्हणतो, गपचूप घरा आता कानपडात मारतले जा.
वाईट जा
ए जा चल चल जा चल जा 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 चल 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 मेलो माझा.
वाईट जा वाईट जा वाय वाईट जा वाईट जा वाईट जा वाईट जा वाईट जा वाईट जा वाय वाय. पी हा करवंदा खाऊची आहेत ना,
ए चल चल जा भडिया मेलो मस्तक फिरायचा.
ठीक आहे बाई. दे बाबा दे, बरा केल्यास हाडलंस का
तुझे हे उपकार ना कसे फेडू आम्ही, काय अंगतला आता तू कसे फेडू?
बाई. उपकार रवान दे, तू घराकडे जा, ताट घेऊन ये, चाकू घेऊन आणि मसालो घेऊन ये.
हा हा होय होय, हे आजीच्या दुकान तुझ्या या दुकाना का ह्याच्या या दुकान आहे सर?
जा रे मेल्या, खाऊचा मा, चल जा लवकर चल.
मेले खातले हाडतय चल.
माहितीये काय
हे या बघ हाडलंय ते.
पण करूया खडे आता या सगळा.
होय जागा आता जागा बघा कशी आहे जागा. चला आता बघू नको बघू नको, चला चला.
एक नंबर रे.
ए आधी इमल काढ आणि नंतर बुद्धी माग. चल चल बसा बसा. मेले होय माझ्या हे काय इला आहे ना. चला मेल्या करूया आता चल. ए बाबा सगळी आताच खातलस का रे, करूक तरी दी आता सगळी सरयतलस ती मेल्या. काय हावऱ्यासारखं करत मारता बनय ना.
बनव ना बाई पट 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 पट.
हाय का हे काय इलं कॅफे दिलं का? ए तुका काय आता नारळ ठेवून सांगू का कपाळ फोडू तुझा?
आता तो आता तो
तुका काय कळणार ना, मुको असं भेरो नाही हो, परत खालस तर बघ.
बनवा बनवा पटकन बनवा पाहुण्या, बनव चल.
हे का सांगून ठे कपाळ फोडतले. मारता मेलो. परत हातच घाल बघ तू, हातच घाल. डेट काढा डेट काढा हे डेट काढा. चला पटपट.
साहेबा अरे चल ना लवकर लवकर कर, मला तोंडात पाणी सुटला.
हे बाबा असं करना कापतय, केक कापणार नाही बड्डेचो.
पण लवकर कर ना, कधी मला खाऊ गावतला.
मारता मेलो लवकर लवकर. खडे एस टी आहे का तुझी?
सुना भूक लागली या, तुका काय
हम्म भूक नाही हा, जेवणार काय खातलस ना.
मग तू बघ आता काय करतोय दा.
तुझ्या बायेचो घो होता तेका याक सांगलं तर तुका दुसरा सांगू. हयसर तुमका जमणार ना, तुमचे हात चलणार आणि ह्या काय बायेचो घो तुझ्या. हम्म होय होय असं जवान ना सर हय हेका इल उत्सवाक इल असं महाप्रसाद ना. या गपचूप राहता जीप कापून टाकतं रे तुझी. होय हा हा आणि आणि धर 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 काप धर धर काप मारता मेलो. चला बा झाला कापून.
हे बाबा टाक ना पटकन मीठ मसालो, तोंडात ना पाणी गळता नुसता.
ए ए बाबा एक काम करा, तुमची लाळ जी गळता ना पाणी ते ना बाडलेलं आहे तो आधी मीठ मसाला तरी टाकू दिया धड आवरे सारखे मेल्या करतात.
चल चल रे लवकर लवकर कर चल.
ए मेल्या गप रवती या जास्ती बोलशीत ना तर मसाला मारतले डोळ्यात तुझ्या.
भावनो आम्हाला काय बोला नको.
ना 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 का मारू तुझ्या डोळ्यात मारू मारता रे टाकूक तरी दी ना तुका काय जमणार नाही.
हे लवकर लवकर
सो खाऊ गेलो सर रडा गेलो माझ्या नावात मारता खैसून परत हे काढू नको हा, नाही तर मानत मारत रे याची मी.
भाई मीठ आहे याच्यात, तू तो गजाली मारू नको, लवकर लवकर बनव.
होय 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 अरे थांबा धीर धरा मेले हावरे मेले एक नंबरचे.
ए बाबा या गोष्टीसाठी आवरे आम्ही काय बरोबर मारे.
अरे मारून देतले होय.
चल लवकर लवकर
बघ याला तुमका आता स्टाईल दाखवते असा बिसा टाकता का म्हणे. हे बघ असं असं टाकू असं असं वा मजा येतात रे. गपचूप राहा दिया.
ब बाबा तू काम कर पटकन.
चला ए, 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 ढवळूक तरी दिया मेल्यानो काय हावऱ्यासारखे करताय मेल्यानो फटकी तोंडावर तुमच्या ढवत आहे माझा रा.
हे त्यातल्या घे चल. बाबा कर ना पटकन बाबा, काय भूक लागली आहे इथं.
वा वा माझ्या मेल्या तुमच्यापेक्षा माझ्या सुटला मेल्या कधी ह्याच्यात गळेशी लाय फटकी तोंडावर सर ग्रेव्ही खाऊची नाही आमका.
हे आता पाहुणं बिवणं काय म्हणतालय ना, आपटीन धरीन मी तुका.
काय आता घ्या चला. हम्म. ए तुमका काय जाणवता रे?
हम्म लागता.
हम्म माका एक सांगशी,
काय
तुमच्याकडे ना मीठ आणि निरमा पावडर एक ठेवत ठेवतात काय रे?
हो हो
हो अरे मग तुझ्या ह्या पाहुण्यांना मिठाच्या जागा निरमा पावडर हाडल्या
काय म्हणजे एवढी सगळी मेहनत फुकट गेली?
तर
अरे पाहुणं गेलो त्याला इथं मारा त्याला.
मार बाहेर.